भगवान बाबा हनुमान को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम, परमात्मा एक। परमपूज्य परमात्मा एक सेवा टीमची नागपूर उमरेड शाखा उमरेडच्या वतीने आज आमच्याकडे नवं हवन पार पडून एका भगवंताची चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. या चर्चा बैठकीमध्ये संस्कृतीचे भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपले महानत्यागी सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजी हे उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच बाबाला वेळोवेळी साथ देणारा वाराणसी आई उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. सेवक सेविका सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आमच्या घरी त्यांना दारू पिण्याचं खूप व्यसन होतं. त्यांना किती सांगत होती का दारू नको करा, नको घ्या, पण ते ऐकत नव्हते. एक वेळ मी असं केलं की संक्रांतीचा दिवस होता, घरी सगळंच होतं, त्यांच्या दारू सोडण्यासाठी मी खूप प्रयत्न केले. त्या दिवशी मी काहीच नाही बनवलं. माझी मुलगी माझ्या आईकडे राहत होती, मुलगा माझ्याजवळ राहत होता. मुलाला सांगितलं की तू रात्रीचं जेवण करून घे आणि बाबाला सांगायचं की आपण जेवण केलं नाही. त्याची जेव्हा दारूची नशा उतरली तेव्हा त्यांना सांगितलं. ते म्हणत होते की मला चाय द्या. मी म्हटलं घरी काहीच नाही, मी चाय कुठून बनवू? ते म्हणत होते जेवण दे, मी काहीच नाही बनवलं, आज मुलाला मी काहीच दिलं नाही. असं मी म्हणजे त्याला सांगून त्याचा दारूचं व्यसन दूर करण्याचा प्रयत्न. 3 वर्षी त्यानं न काही मार्ग न घेता त्यानं स्वतः दारू सोडली होती, पण चौथा महिना लागला त्याने पुन्हा सुरू केली दारू. जसं सकाळी उठले का दारू पिण्याला जायचे, जेवण नव्हतं लागत त्यांना, दारूच पाहिजे होती. मी तेव्हा कामाला नव्हते जात. आता त्याचं दारू सुटली, सगळं बरोबर आहे, तर आता मी कंपनीत कामाला जाते, नाही तर पहिले मी घरीच राहत होते. कारण काम करूनही का माणूस उडवायचा, आपण आपल्याजवळ काही राहायचे नाही. ते म्हणत होते की तू आपल्या आईबाबाकडे जा. मी आईबाबाकडे जाणार नाही, तुम्ही जसे जगाल तसे मी जगीन, असं मी त्यांना म्हणत होते. मग असंच आमच्या ताईंना असे सेवा कोणी असे आपले अनेक वाले लोक आम्हाला सांगत होते की भाऊ तू असं नको करू, मार्गात जा, नाही तुझ्याशी सुटत तर तू मार्ग घे, असे त्यांना सांगत होते. असं ऐकू ऐकू त्यांनी मार्ग घेण्याचा प्रयत्न केला. 2 वर्ष त्यांना असंच चालवलं. मी म्हणत होते आपण मार्गात जाऊ. माझे भाऊ वगैरे म्हणत होते की त्यांचं करणं होईल का, जे काय तर माणसालाच करावं लागते, असं ते म्हणत होते. मी त्यांच्याच विचारांना मार्गात गेलो आम्ही. खूप अशी जबरदस्ती नाही केली की तुम्ही घ्यावा म्हणून, त्यांच्या इच्छेनेच आम्ही मार्गात आलो. जेव्हा आम्ही काकाजीच्या घरी गेलो तेव्हा त्या दिवशी त्यांनी घेतली होती थोडंसं, असं नाही की नव्हती घेतली बा म्हणून. जेव्हा आम्ही 3 दिवसाचे कार्य केले तेव्हापासून त्यांनी ते कमी केली दारू. आता आमच्याकडे मुलगी ती माझ्याजवळच राहते, सगळं बरोबर आहे आता आमच्याकडे.